देवळाली प्रवरा नगरपालिकेची निवडणूक स्थगित. देवळाली प्रवरा नगरपालिकेची दोन नोव्हेंबरची नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडणूक तातडीनं पुढे ढकलण्यात आली आहे. न्यायालयीन प्रक्रियेमुळे राज्य निवडणूक आयोगाचा निर्णय. निवडणूक थांबविण्याचे काय कारण? नामनिर्देशनपत्रे अवैध ठरवलेल्या काही उमेदवारांनी न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने काही अर्ज वैध ठरवल्यानंतर या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल झाल्याने प्रक्रिया थांबवावी लागली. नवीन कार्यक्रम चार डिसेंबरपासून निवडणूक प्रक्रिया पुन्हा सुरू. दहा डिसेंबर अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस. वीस डिसेंबर आवश्यक असल्यास मतदान. एकवीस डिसेंबर मतमोजणी. तेवीस डिसेंबर राजपत्रात निकाल. उमेदवारांचा हिरमोड. प्रचार अंतिम टप्प्यात असताना अचानक झालेल्या स्थगितीमुळे उमेदवारांना मोठा धक्का. प्रचार साहित्य, मतदार संपर्क, कार्यकर्त्यांची हालचाल यावर झालेले मोठे खर्च आता वाढणारच, अशी राजकीय वर्तुळात चर्चा. स्थानिक राजकारणात नवे समीकरण. जोरदार तापलेल्या राजकीय वातावरणात आलेल्या या निर्णयामुळे नवे राजकीय गणित तयार होण्याची शक्यता. उमेदवारांची अवस्था, नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.